श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 13 जानेवारीला आहे भोगी. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नेहमी ऐकलं असेल. भोगी हा उपभोगाचा सण मानला जातो. हिवाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichibhaji आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होत असतं. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपण म्हणत असतो की माझे भोग कधी संपतील काय माहीत, किंवा आपल्या मुलाचे भोग कधी संपतील काय माहीत, असे आपण नेहमी म्हणत असतो. कारण की आपल्या आयुष्यामध्ये येणारे जर संकटे हे संपतच नसतील तर आपण देखील त्या संकटाला त्रासले जात असतो. तर भोगीच्या दिवशी आपण जर अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्या तर आपले भोग नक्कीच संपतात असे म्हणतात. आपली आजी नेहमी सांगायची की जेव्हा पण भोगी असेल तेव्हा भोगीच्या दिवशी आपण अंघोळ करताना केसांवरून पाणी घ्यायचं आहे, तसेच पाण्यामध्ये काही वस्तू टाकून मग आपण अंघोळ करायची आहे. यामुळे आपले भोग हे संपत असतात. आता आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी मिक्स bhogichibhaji आणि बाजरीची भाकर ही बनवली जाते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पण या दिवशी आणखीन देखील काही कामे केली जातात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी bhogichibhaji आणि तीळ मिश्रित बाजरीचा भाकरीचा आस्वाद हा घेत असतो. आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या दिवशी सर्वांनी केसांवरून पाणी घ्यायचं आहे. आता सर्वात प्रथम आपण थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहे, हळद घ्यायची आहे आणि त्या सफेद तीळमध्ये मिक्स करायची आहे. मग सफेद तीळ तुम्ही मिक्सरमध्ये बारीक देखील करून घेऊ शकता.
आपण याचं उटणं शरीराला, त्वचेला लावायचं आहे. त्यानंतर आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सफेद तीळ टाकायचे आहे, 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होत असते, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण या मंत्राचा जप करावा. अगदी मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही देखील हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना आपण हा मंत्र जप करावा. आता या दिवशी आपल्याला एका ठिकाणी दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे, याचे देखील खूप महत्त्व आहे. तर आपण कणकेचा दिवा बनवायचा आहे. मग कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तिळाचं तेल घ्यायचं आहे. आता तिळाचं तेल जर आपल्याकडे उपलब्ध नसेलच तर तुम्ही मोहरीचं तेल किंवा शुद्ध तूप देखील वापरू शकता. तसेच दुहेरी वातीची एक वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता आपल्याला 11 किंवा 21 काळे तीळ घ्यायचे आहे. हे काळे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तसेच आपण कुंकू किंवा चंदन असेल तर लाल चंदन तुम्ही या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता हा दिवा नक्की कुठे प्रज्वलित करावा, तर आता जिथून सूर्यदेव दिसत असतो अशा ठिकाणी आपण घराबाहेर प्रज्वलित करू शकता किंवा अगदी तिथे प्रज्वलित करणे शक्य नसेल तर तुम्ही देवघरामध्ये प्रज्वलित केला तरी पण चालेल. मग सूर्याला देखील आपण या दिव्यानेच ओवाळायचं आहे. आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. तसेच आपण थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे. तसेच एक फूल देखील त्यामध्ये टाकायचं आहे. हळदी कुंकू, थोड्याशा अखंड अक्षदा टाकाव्या आणि या पाण्याने आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना आपल्या पायावरती पाणी पडणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. मग खाली तुम्ही एखादं पात्र देखील ठेवू शकता. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः या दोन्हीपैकी एका मंत्राचा जप करून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर या दिव्याने आपल्याला सूर्याला ओवाळायचं आहे आणि ओवाळत असताना आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत राहावा. ओवाळून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण सूर्यदेवतेला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा मेहनत घेऊन देखील कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सूर्यदेवतेला सांगायचे आहे. आता हा दिवा आपण पूर्व दिशेकडे तोंड करून तिथेच ठेवायचा आहे. हा दिवा कमीत कमी 1 तास प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे किंवा जर तुम्हाला दिवसभर दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर दिवसभर जरी तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवला तरी पण चालेल.
आणि जर घराबाहेर दिवा प्रज्वलित करणे शक्य नसेल तर देवघरामध्ये देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. आता या दिवशी नैवेद्य अर्पण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याकडे मिक्स भाजी बनवली जाते. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणात गरम गोष्टी भाज्या खाणं शरीरास फायदेशीर असतं. म्हणून थंडी आणि भोगी या सणाचे औचित्य साधून भोगी सणाला खास bhogichibhaji बनवली जाते. भोगी हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्वही तितकंच खास आहे. वाटाण्याच्या शेंगा म्हणजेच मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ आदी सर्व भाज्या एकत्र करून त्यात तिळाचे कूट घालून bhogichibhaji तयार करतात. तीळ लावून बाजरीची भाकरी करतात. भाकरीसोबत खायला वांग्याचं भरीत केलं जातं. तर काही भागात भाकरी लोण्यासह खातात. विशेषत्वाने मुगाच्या डाळीची खमंग खिचडीही या दिवशी बऱ्याच ठिकाणी केली जाते. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते. मात्र कोस बदलला की करण्याच्या पद्धती देखील थोड्या बहुतेक बदलत असतात. थोडा बहुतेक फरक होत असतो. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि bhogichibhaji खाण्याची खास पद्धत आहे. वांग हे वातळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असे सांगण्यात येते. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. तसेच शेंगदाणा आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीरात उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. तसेच या दिवशी नैवेद्य देखील अर्पण करणे याला खूप महत्त्व आहे. हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणं असं म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना करावी. तिळाचं तेल कापसाची वात दिवा तेवू मध्यान्ह रात, दोन ओळीत केवढा आशय समावलेला आहे पहा. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेली आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा. आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त हो म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि सुख उपभोगी नक्कीच होऊ शकतो. आता काही ठिकाणी तर अशी पद्धत आहे की सुगडांमध्ये भाजी आणि भाकर ही भरून ठेवली जाते, नंतर ती किंक्रांतीच्या दिवशी ग्रहण करतात. आता तुमच्या इकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही देखील त्या पद्धतीचा अवलंब करू शकता. फक्त सुगड घेताना सुगड अगोदर पुसून घ्यायचे आहे, कारण की सुगड हे धुतले जात नाही असं म्हणतात. तसेच या दिवशी आपण घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.